सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे एकूण 70 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यनला निकीनं ब्लॅकमेल केलं. त्या दोघांचे नको त्या अवस्थेतले फोटो त्याला दाखवले आणि मला तुझ्या कंपनीचं CEO करायचं आणि जर तसं नाही केलं तर मी हे सगळे फोटो सोशल मीडियामध्ये व्हायरल करीन आणि कंपनीची बदनामी करीन आणि तू मला फसवलं, प्रेमाचं नाटक केलं असं मी सगळ्यांना सांगणार, असं म्हणून निकीनं आर्यनला सगळ्या बाजूनं ट्रॅप केलं होतं. आर्यनला आता काहीही सुचत नव्हतं आणि तो स्टेअरिंगवर डोकं ठेवून रडत होता. त्याचवेळी आर्यनचा पाठलाग करत अर्जुनला जयनं सांगितलं त्याचा ॲड्रेस आणि अर्जुन तिथे आला. त्यानं रडणाऱ्या आर्यनच्या डोक्यावर हात ठेवला आणि अर्जुनला बघून आर्यन घाबरला. त्यानं डोळे पुसले. अर्जुनने आता गाडीचा दरवाजा उघडला आणि आर्यनला बाहेर घेतला. आता दोघेही बापलेक गाडीला टेकून शांत उभा होते. रात्रीच्या त्या अंधारात भयान अशी शांतता पसरली होती. कोणीच बोलत नव्हतं. गाडीच्या लाईट तेवढ्या लावलेल्या होत्या. जय आणि त्याची माणसं काही अंतरावर त्या दोघांच्या प्रोटेक्शनसाठी उभी होती. आर्यन हाताची घडी घालून समोर बघत होता आणि त्याच्या शेजारी अर्जुनसुद्धा तसाच हाताची घडी घालून त्याच्याकडे बघत होता. आणि फक्त भयान शांतता. आणि त्या शांततेचा भंग करत अर्जुन त्याच्या करड्या आवाजात म्हणाला, टायगर, what happen? Matter काय आहे? आर्यन आता काहीच बोलत नव्हता. काय बोलायचं आणि कोणत्या तोंडानं बोलायचं हा प्रश्न त्याला पडला होता. आणि अर्जुनने त्याचा प्रश्न रिपीट केला आणि म्हणाला, Tiger, what happen? Tell me. तुला जर असा प्रश्न पडला असेल की मला कसं सांगायचं, तर एक गोष्ट तू लक्षात ठेव. जगात असा कुठलाच प्रॉब्लेम नाही ज्याचं सोल्युशन नाही आणि अशी कोणतीच गोष्ट नाही जी शब्दात सांगणं अशक्य आहे. Come on, speak. तरीही आर्यन काहीच बोलत नव्हता आणि अर्जुन म्हणाला, टायगर, तू जितका जास्त वेळ घेशील मला हे सांगायला तितकाच जास्त वेळ त्या निकीला मिळेल तिची पुढची चाल खेळायला. आणि निकीचं नाव ऐकलं तसं आर्यनने अर्जुनकडे बघितलं आणि त्याच्या डोळ्यातले भाव ओळखून अर्जुन म्हणाला, म्हणजे मॅटर निकीचा आहे, राईट? ती कशी आहे हे नव्यानं मला सांगण्याची गरज नाही, पण आता तिनं काय केलंय हे फक्त मला सांग. ज्या अर्थी तू खूप डिस्टर्ब आहेस त्या अर्थी मॅटर खरंच सिरियस आहे आणि आपण इथेच बोलू शकतो. घरी आपली कुणीतरी वाट बघतंय. तुझी प्रेग्नंट बायको तुझी वाट बघते. ती खूप काळजीत आहे आणि घरी आपल्याला ते बोलता येणार नाही, म्हणून जे काही असेल ते इथेच बोल.
असं अर्जुन आर्यनला म्हणाला आणि आर्यनला आता काय बोलावं ते खरंच सुचेना. त्याचे ओठ थोडेसे हलले पण तोंडातून शब्द फुटेना. डॅड, डॅड फक्त एवढंच म्हणायचा आणि घाबरायचा. अर्जुनने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, टायगर don't वरी. मला घाबरण्याची गरज नाही. माझं रक्त कधीच कोणाशी दगाबाजी करणार नाही, मला माहीत आहे. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि मॅटर काहीही असू दे, मी तुझ्याच बाजूने आहे. इतकी खात्री मी तुला देऊ शकतो. आता बोल. आणि अर्जुनचा आपल्यावरचा इतका मोठा विश्वास बघून आर्यनला स्वतःची लाज वाटायला लागली. खरंच मी त्या निकीच्या नादी का लागलो? मी का वाहवत गेलो तिच्या फ्रेंडशिपमध्ये? माझ्या हातून इतकी मोठी चूक कशी झाली? मी माझी पत्नी सोडून इतर मुलीला टच केलाच कसा? असे विचार त्याच्या डोक्यात यायला लागले. डॅड आता म्हणत आहेत की मी तुझ्यासोबत आहेत, पण त्यांना हे नाही आवडणार मी स्वीटीशिवाय इतर कोणत्या मुलीसोबत बेड शेअर केला आहे. त्यांनी तर कधी मॉमशिवाय इतर मुलींचा विचारसुद्धा केला नाही. एखादी नावालासुद्धा गर्लफ्रेंड नाही आणि मी मात्र त्यांचा मुलगा शोभत नाही. असा विचार आर्यन करत असतानाच अर्जुन पुन्हा एकदा म्हणाला, टायगर बोल. खचून जाऊ नकोस. मी तुला कायम टायगर म्हणतो ते यासाठी नाही की तू रडत बसावं. You are always tiger. थोडंसं काहीतरी असेल त्यामुळे तू सध्या तुझा कॉन्फिडन्स लूज झाला आहे. But you are my real tiger. आता तरी बोल. आणि आर्यननं आता काही बोलण्यापेक्षा सरळ मोबाईल काढला आणि ते सगळे फोटो अर्जुनला दाखवले आणि जोरात चिडून गाडीवर बुक्की मारली आणि अर्जुनकडे पाठ करून उभा राहिला. आणि अर्जुनने आता ते सगळे फोटो बघितले आणि त्या फोटोमध्ये स्पष्ट दिसत होतं आर्यन आणि निकी एकमेकांच्या खूप जवळ आहेत आणि बेड शेअर करताना सुद्धा ते दोघे दिसत होते. आणि तो फोटो बघून अर्जुनसुद्धा सुन्न झाला आणि काही वेळ तोही गप्प बसला. आणि त्यानं विचारलं, टायगर हा तू आहेस बरोबर? तुला खात्री आहे की तू तिथे हे सगळं केलं आहे? आर्यन म्हणाला, डॅड हो, मी निकीकडे जात होतो, ड्रिंकसुद्धा केली. मला आठवतं त्या दिवशी हाच सूट माझ्या अंगावर होता आणि मी आणि ती ड्रिंक करत होतो तेही तिच्या घरी. आणि यानंतर काय झालं डॅड मला आठवत नाही. आणि आता हे सगळं माझ्यासमोर आणलं आहे तिनं. आणि अर्जुन म्हणाला, टायगर हे फोटो स्वीटीला दिसले तर काय होईल याचा विचार केला आहेस कधी? आणि आर्यन म्हणाला, डॅड मला त्याचीच खूप भीती वाटते. ती मला माफ करेल ना? ती स्वतःवर त्याचा परिणाम करून घेणार नाही ना?
डॅड, ती प्रेग्नंट आहे आणि अशावेळी तिला हा धक्का सोसेल का? अर्जुन म्हणाला, नाहीच. स्वीटीच काय पण कोणतीच पत्नी हा धक्का सहन नाही करू शकत टायगर, कारण हा विश्वासघात आहे. आणि आर्यन म्हणाला, नाही डॅड, मी तिच्याशी विश्वासघात नाही केला, हे माझ्याकडून चुकून झालं आहे. आणि निक्की म्हणाली की, असं म्हणून तो गप्प झाला. आणि अर्जुन म्हणाला, टायगर बोल, आता जे काही असेल ते पटकन बोल. आणि आर्यन खाली मान घालून म्हणाला, डॅड, निक्की म्हणाली की त्या दिवसानंतर तिला पिरियड आले नाहीत. माझ्यापासून प्रेग्नंट राहिली तर तिच्या पोटात देसाईंचा वारस असेल. आणि हे ऐकून अर्जुनसुद्धा शॉक झाला आणि म्हणाला, what? Oh my God tiger, हे खूप शॉकिंग आहे. जर तुझ्याकडून काही चूक झाली असेल एका रात्रीपुरती तर काहीतरी करता येऊ शकतं, पण ही चूक इतकी महागात पडू नये, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसेल. टायगर, ती आपल्या अर्ध्या संपत्तीवर हक्क दाखवेल. आणि आर्यन घाबरला आणि म्हणाला, डॅड, आता मी काय करू? डॅड, तुम्हीच सांगा, तुम्ही सांगाल ते मी करेन. माझ्याकडून फार मोठी चूक झाली आहे. आणि अर्जुन डोक्याला हात लावून म्हणाला, टायगर, आता मलाच काही सुचत नाही. निकी खूप पोहोचलेली मुलगी आहे, खूप शातीर आहे. तिनं हे सगळं फुल प्लॅन करून केलं, याचा अर्थ तिचं काहीतरी इंटेन्शन असेलच. कोणत्या पर्पजने ती हे करते ते काही सांगितलं का तिनं? आर्यन म्हणाला, हो डॅड, तिला आपल्या कंपनीचं CEO व्हायचं आहे. डॅड, तिला तुमची जागा घ्यायची आहे. आणि आता हे ऐकूनसुद्धा अर्जुन शॉक झाला आणि म्हणाला, ओ my God, या मुलीची मजल खूपच जास्त दिसते. हिला कंपनीच्या एका प्याद्यापासून डायरेक्ट वजीर व्हायचं आहे तर, तेही इतक्या कमी वयात. आणि त्यासाठी ती वापरत असलेले शॉर्टकट खूप भयानक आहेत. याचाच अर्थ ही मुलगी शॉकिंग आहे. टायगर, तुला तिचे इंटेन्शन एकदाही वाईट वाटले नाहीत का? तू इतका वेळ तिच्यासोबत फ्रेंडशिपमध्ये आहेस आणि तुला कधीच तिच्याविषयी डाऊट आला नाही? आर्यन म्हणाला, सॉरी डॅड, पण स्वीटी मला सांगायची, पण मी विश्वास नाही ठेवला तिच्यावर. आणि अर्जुन म्हणाला, राईट, स्वीटी सांगायची म्हणूनच तुला तिच्यावर विश्वास बसत नव्हता आणि निकीवर जास्त विश्वास बसत होता, कारण स्वीटीबद्दल अविश्वास तुझ्या मनात निकीनं आधीच पैदा केला होता. दुसऱ्या कुणीही तुला निकीबद्दल सांगितलं असतं तर तुला पटलं असतं, पण फक्त स्वीटी सांगते म्हणून, आणि म्हणूनच तू निकीवर विश्वास ठेवला आणि स्वीटीवर अविश्वास दाखवला. टायगर, निकी किती स्मार्ट आहे तुझ्या लक्षात आलं आहे का आता? आणि आता हे सगळं जेव्हा तनूला कळेल, स्वीटीला कळेल, तेव्हा त्यांची काय रिॲक्शन असेल हे मी नाही सांगू शकत.
आणि ते ऐकून आर्यन म्हणाला, डॅड, स्वीटीला हे सगळं समजता कामा नये, नाहीतर ती कोसळून जाईल. अर्जुन म्हणाला, टायगर, पण सांगावं लागेल. निकी गप्प बसणार नाही. तिची विश आपण पूर्ण नाही केली तर ती नक्कीच तुझ्या घरात आग लावण्याचा प्रयत्न करणार. मीडियामध्ये जाऊन आपलं आणि आपल्या कंपनीचं रिप्युटेशन खराब करण्याचा प्रयत्न करणार. अशा मुली कोणत्याही थराला जाऊ शकतात टायगर. मग मला असं वाटतं की स्वीटीला बाहेरून हे कळण्याऐवजी तू सांगितलेलं बरं. तू तिला विश्वासात घे आणि बोल. आणि आता घरी चल असं म्हणून अर्जुन स्वतः ड्रायव्हिंग करायला लागला आणि शेजारी आर्यनला बसवलं आणि तो घरी आला. आता स्वीटी तिच्या बेडरूममध्ये झोपली होती. आर्यनला कळलं होतं तिच्या प्रेग्नन्सीविषयी, त्यामुळे आता तो तिची काळजीच घेणार होता. पूर्वीसारखा धसमुसळेपणा करणार नव्हता याची तिला खात्री होती. आर्यन आता बेडरूममध्ये जात नव्हता. खूप रात्र झाली होती. तन्वीसुद्धा झोपली नव्हती. तिनं अर्जुनला बघितलं आणि विचारलं, अर्जुन काय झालं? आर्यन कुठे गेला होता? आणि अर्जुन म्हणाला, तनू, आपण सकाळी बोलूया का? खूप थकलोय मी. आणि तोही काळजीमध्ये झोपला. आणि कधी नव्हते प्रत्येक प्रॉब्लेमवर सहजावरी घेऊन हसणाऱ्या अर्जुन सरांच्या चेहऱ्यावर तन्वीला आज काळजी दिसत होती. ती आता काहीच न बोलता तशीच झोपली. इकडे आर्यन मात्र बेडरूमच्या बाहेरच थांबला. ती जागी असेल आणि तिने काही विचारलं तर मी काय सांगू तिला? आणखीन मला खोटं बोलावं लागेल का? की डॅड म्हणाले तसं खरं खरं सांगू तिला? आणि तिची रिॲक्शन काय असेल अशा विचारात तो आतमध्ये गेला तर स्वीटी झोपली होती आणि तिच्या झोपलेल्या शांत चेहऱ्याकडे बघितलं आणि आर्यनचे डोळे पाण्यानं भरले. माझ्यावर इतकं प्रेम करणाऱ्या स्वीटीला मी कसं फसवलं असं वाटून त्यानं तिच्या पोटाकडे बघितलं आणि आजच ही गुड न्यूज कळाली होती आणि आजपासून खऱ्या अर्थाने दोघेही त्या बाळाला एकत्र पोटात वाढताना बघणार होते आणि ती गुड न्यूज आणि त्याचं सेलिब्रेशन आजपासून करणार होते. आणि हे सगळं काय होऊन बसलं. आणि आर्यन आता तिच्या शेजारी झोपायला गेला नाही. माझी लायकी नाही तिच्या शेजारी जाण्याची, तिला टच करण्याची. आधी तिला सगळं सांगणार आणि ती देईल ती शिक्षा घेणार असं म्हणून आर्यन तसाच सोफ्यावर झोपला. आणि जसं त्यानं सोफ्यावर अंग टाकलं तसं त्याला ते सगळे प्रसंग आठवले जेव्हा त्यानं स्वीटीला सोफ्यावर झोपवलं होतं आणि निकी त्याच्या आयुष्यात आल्यापासून घडत होते ते सगळं त्याला आठवलं. स्वीटी किती ओरडून ओरडून सांगत होती त्याला की तिच्यावर विश्वास ठेवू नको आणि आर्यनला मात्र ती बिझनेस पार्टनर, बेस्ट फ्रेंड आहे म्हणून खूप विश्वास होता तिच्यावर. आणि तो स्वीटीला किती किती बोलला, तिचा किती अपमान केला, तिला कमी लेखलं. निकी इतक्या कमी वयात कंपनीची CEO आहे, तुला काय येतं गं, तुला तर काहीच येत नाही, निकीकडून काहीतरी शिक असं म्हणून त्यानं स्वीटीचा अपमान केला होता. त्या निकीची माफी मागावी म्हणून स्वीटीला त्यानं काय काय सहन करायला लावलं हे सगळं त्याला आठवलं आणि तिनंही माझ्यासाठी तिची माफी मागितली आणि हे सगळं आठवूनच त्याला झोप येईना आणि तो पटकन उठून कपाटाकडे गेला. कपाटातून त्यानं सरळ पिस्तूलच काढला आणि डोक्याला लावला. आणि मला काहीच अधिकार नाही जगण्याचा असं तो म्हणाला. त्यानं आता डोळे घट्ट झाकून घेतले, पण त्याला बंदुकीचा ट्रिगर ओढू वाटेना. अर्जुन, तन्वी, स्वीटी आठवायचे आणि तिच्या पोटातलं बाळ. आणि आत्ताच काही वेळापूर्वी अर्जुन म्हणाला होता की कोणताच असा प्रॉब्लेम नाही जगामध्ये ज्याचं सोल्युशन नसतं. हे शब्द आठवले आणि त्यानं पुन्हा कपाटात पिस्तूल फेकला आणि सोफ्यावर येऊन बसला आणि केव्हा तरी थकून पहाटे पहाटे झोपला. आणि सकाळी जेव्हा स्वीटीला जाग आली तेव्हा आर्यनला सोफ्यावर झोपलेला बघून ती चकित झाली. तो केव्हा आला तिला कळलंच नाही. आणि आर्यनला जाग आली ती निकीच्या फोनने. इतक्यात स्वीटीसुद्धा आंघोळ करून आली आणि ती निकीचा फोन बघून चिडली आणि फोन कट करणार इतक्यात आर्यन उठला आणि तिला म्हणाला, स्वीटी फोन इकडे दे. स्वीटी म्हणाली, आर्यन त्या निकीचा फोन आहे, जाऊ दे ना बेबी, नेहमीसारखंच काहीतरी बोलणार असेल. आणि आर्यन म्हणाला, हो बेबी मला कळतंय, पण बिझनेसचा पण असेल ना फोन, प्लीज दे ना. आणि स्वीटी म्हणाली, पण आर्यन मला आधी सांग, तू रात्री कुठे गेला होता आणि इथे सोफ्यावर का झोपलास? आणि आता त्याला काय उत्तर द्यावं ते कळेना आणि लगेच त्याला काहीतरी सुचलं आणि तो म्हणाला, अगं झोपेत तुला माझा हातपाय लागेल ना म्हणून मी इथे झोपलो. स्वीटी आता त्याच्याजवळ आली आणि तिचे ओले केस त्याच्या चेहऱ्यावरून फिरवले त्याची झोप घालवण्यासाठी आणि म्हणाली, आर्यन मला माहीत आहे आता तुला कळलंय माझ्या पोटात आपलं बेबी आहे, तू झोपेतसुद्धा चुकणार नाहीस, माझा तुझ्यावर तेवढा विश्वास आहे आर्यन. आणि तिचे हे शब्द ऐकले आणि त्याच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं. ती किती ठामपणे सांगते की माझा तुझ्यावर विश्वास आहे आणि मी मात्र सतत तिला म्हणायचो की माझा तुझ्यावर विश्वासच नाही. ती निकी खरं बोलते, ती बरोबर आहे आणि तू चूक. आणि तो तिच्या डोळ्यात बघून हरवला होता. आणि स्वीटीला सुद्धा त्याच्या डोळ्यात बघितलं आणि कसला तरी अपराधीपणाची भावना त्याच्या डोळ्यात दिसली. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन काय झालंय, तुला कसलं तरी टेन्शन आहे का? आणि आर्यन अजूनही तसा तिच्या डोळ्यात बघून म्हणाला, खरंच स्वीटी तुला माझ्याबद्दल इतका विश्वास आहे का? मी कधीच चूक नाही करणार असं तुला वाटतं ना? आणि समज माझ्याकडून चूक झाली असेल तर तू काय करशील? आणि स्वीटी म्हणाली, बाकी कोणत्याही गोष्टीत तू चुकशील आर्यन, तू मला ओळखायला चुकलास हेही मला मान्य आहे, पण माझा तुझ्यावर विश्वास यासाठी आहे की तू फक्त माझा आहेस आणि या बाबतीत तू माझा विश्वासघात करणार नाही. आणि आता तर आपलं बेबी माझ्या पोटात आहे, ते आपल्या प्रेमाचं सिम्बॉल आहे आणि ही गोष्ट माझ्यासाठी खूप प्राऊड फील करून देते, असं म्हणून तिनं त्याचा हात घेतला आणि स्वतःच्या पोटावर पुन्हा ठेवला आणि म्हणाली, रात्रीपासून बेबी वाट बघतोय त्याच्या डॅडची. आणि आर्यनला आता ते सगळं सहन नाही झालं आणि तो तिला म्हणाला, नो, माझ्यावर इतका विश्वास ठेवू नको स्वीटी, मी त्या लायकीचा नाही, असं म्हणून उठून दुसरीकडे गेला. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन काय झालं, तू इतका टेन्शनमध्ये का आहेस? आर्यन काय झालंय मला सांग. इतक्यात पुन्हा त्याचा फोन वाजला आणि स्वीटीने आता निकीचा फोन बघून तो घेतला आणि म्हणाली, निकी तुला काही कळतं का गं? तू का घरी फोन करतेस? तुझं जे काही बिझनेसचं असेल ते ऑफिसच्या टाईममध्ये कर. आणि निकी तिकडून तोऱ्यात म्हणाली, स्वीटी माझं ऑफिसचं काम नाही, माझं पर्सनल काम आहे आर्यनकडे. स्वीटी म्हणाली, माहीत आहे, बेस्ट फ्रेंड बेस्ट फ्रेंड म्हणून त्याच्या गळ्यात पडायचं असेल ना तर सॉरी, आता फोन ठेव. आणि निकी म्हणाली, नाही, मी आता फक्त त्याची बेस्ट फ्रेंड नाही तर त्याच्यापेक्षाही जास्त इम्पॉर्टंट आहे मी त्याच्यासाठी. आणि स्वीटी म्हणाली, काय इम्पॉर्टंट काम आहे? निकी म्हणाली, स्वीटी आता जितकी इम्पॉर्टन्स तो तुला देतो ना तितकीच इम्पॉर्टन्स मला देणार, कारण मी त्याच्या. स्वीटी आता कान देऊन ते ऐकत होती. इतक्यात आर्यन तिथे आला आणि त्यानं स्वीटीकडून फोन हिसकावून घेतला आणि निकीला म्हणाला, हे बघ निकी, तुला जे काही बोलायचं आहे ते नंतर बोलूया. निकी म्हणाली, आर्यन माझ्या कामाचं काय झालं? आणि आर्यन म्हणाला, मला थोडा वेळ दे, आपण बोलूया आणि प्लीज फोन करू नकोस, असं म्हणून फोन ठेवला. आणि स्वीटीला कळतच नव्हतं की आर्यन काय लपवतोय. इकडे तन्वीनं अर्जुनला सकाळी विचारलं की रात्री आर्यन कुठे होता आणि अर्जुनने मात्र तिला सगळं खरं खरं सांगितलं. आणि ते ऐकून तन्वीला सुद्धा शॉक बसला आणि तन्वी आर्यनला दोष द्यायला लागली, या मुलाला काही अक्कल आहे की नाही असं म्हणाली. आणि त्या निकीचे डिमांड अर्जुन तू पूर्ण करणार आहेस का? आता तू तिला CEO करशील का? आणि खबरदार अर्जुन, एक गोष्ट लक्षात ठेव, तू तिचं काहीही कर, पण देसाई घराण्याचा वारस फक्त आणि फक्त स्वीटीचं मूल असेल. आणि हे सगळं स्वीटीला कळल्यावर तिचं काय होईल मला याचंच जास्त टेन्शन आलं आहे. अर्जुन म्हणाला, तनू तू तिला समजून सांग ना. आणि तन्वी चिडून म्हणाली, अर्जुन अजूनही तुझ्या टायगरची बाजू घेऊन मी तिलाच समजावून सांगू का? अर्जुन, स्वीटीनं आर्यनला शिक्षा का करू नये? त्याची इतकी मोठी चूक झाली असेल तर तूच सांग. आता अर्जुनसुद्धा गप्प बसला. मग आता कसे बसे दोघे ऑफिसला गेले आणि अर्जुनने अतुलला सुद्धा तो मॅटर सांगितला आणि हे ऐकून अतुलसुद्धा चकित झाला.
आणि आर्यनला म्हणाला, आर्यन बेटा, बिझनेसमध्ये दोस्ती कधीच आणायची नसते आणि वाहवत जायचं नसतं, कारण इथे प्रत्येकजण आपल्याला खाली पाडण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी कुठल्याही थराला जातात बिझनेसमन. हनी ट्रॅपचा वापर करून तर हे सगळं आजकाल खूप सोपं झालं आहे. डोक्याला केस नाही इतके दुश्मन आहेत आपले बिझनेसमधले आणि वेल विशर फक्त हातावर मोजण्यासारखे. म्हणून नवीन मित्र करताना खूप सावधान राहावं लागतं आर्यन, नाहीतर त्यापेक्षा जुने मित्र आहेत तेवढेच ठीक. आणि इथे तुझ्या बाबतीत तेच घडतंय, तीच गेम केली आहे निकीनं. म्हणून बिझनेस फक्त बिझनेस म्हणून करायचा आणि आपली फॅमिली आणि फ्रेंडशिप वेगळी ठेवायची. तू जर तुझ्या डॅडसारखा राहिला असता तर आता हे सगळं झालं नसतं. तुझं फक्त फॅमिलीचं नुकसान झालं असतं, पण आता फॅमिली आणि बिझनेस दोघांचंही नुकसान होतंय असं दिसतंय. अतुल आता एकदम बरोबर बोलला होता. प्रोजेक्ट कमी जास्त झालं तरी बिझनेसचं नुकसान होतं, फॅमिलीला त्याची झळ पोहोचत नाही. इकडे फॅमिलीचा काही मॅटर झाला तर फॅमिलीमध्ये तणाव निर्माण होतो, बिझनेसचं नुकसान होत नाही. पण आता इथे मात्र बिझनेस आणि फॅमिली दोन्ही धोक्यात आले होते. आणि तू कुठे कुठे लक्ष देशील असं अतुल म्हणाला. आणि आर्यन म्हणाला, अंकल आता मी काय करू, डॅड काहीच बोलत नाहीत. आणि अतुल हसून म्हणाला, बेटा तू तुझ्या डॅडला ओळखत नाहीस. जेव्हा ते काही बोलत नाहीत याचा अर्थ समजायचं की त्यांनी काम सुरू केलं. आणि अर्जुन आतमध्ये घाईघाईत आला आणि अतुलला म्हणाला, अतुल, न्यूजपेपरमध्ये बातमी देण्यासाठी ड्राफ्ट तयार कर आणि उद्याच्या न्यूजपेपरमध्ये ही न्यूज छापून आली पाहिजे की देसाई इंडस्ट्रीचा CEO बदलतोय आणि पहिल्यांदाच इतिहासामध्ये एक फिमेल, एक लेडीज देसाई इंडस्ट्रीची CEO असेल. आणि हे ऐकून आर्यन म्हणाला, डॅड तुम्ही खरंच तिला तुमची सीट देणार का? डॅड तिची लायकी नाही. आणि अर्जुन म्हणाला, टायगर आपल्याकडे दुसरा पर्याय नाही, नाहीतर आपल्या कंपनीची प्रतिष्ठा ढासळेल, शेअर्स कोसळतील. आणि काय फरक पडतो, तिला CEO व्हायचं असेल तर होऊ दे ना. आणि तिला सांग तिने काहीही सोशल मीडियावर टाकायचं नाही. एक पार्टी लॉन्च करून तिचं नाव CEO म्हणून अनाऊन्स होईल. आर्यन आता गप्प बसला आणि निकीचा फोन आला आणि ती म्हणाली, आर्यन तू काय ठरवलं, माझ्याकडे जास्त वेळ नाही. आर्यननं अर्जुनकडे बघितलं आणि अर्जुन म्हणाला, तिला हो म्हणून सांग. टायगर तू जास्त महत्त्वाचा आहेस माझ्यासाठी, त्यासाठी मी काहीही करू शकतो. मग हे CEO पद काहीच नाही. आणि आर्यन म्हणाला, निकी तुझी कंडिशन डॅडना मान्य आहे. आणि हे ऐकून निकीला खूप आनंद झाला. आणि दुसऱ्या दिवशी न्यूजपेपरमध्ये ही बातमी ऐकून सगळे शॉक होत होते आणि निकी मात्र हसत होती. आणि इतक्या लवकरात लवकर अर्जुन सर माझं ऐकतील हे बघूनच तिला खूप आनंद झाला होता आणि ती वेड्यासारखी नाचत होती.
आता ही बातमी वाचून तन्वीनं अर्जुनला विचारलं, अर्जुन हे काय आहे? आता तू असं करशील का? आणि अर्जुनने तन्वीला सांगितलं, तनू शांत बसायचं. तू म्हणालीस ना तू काहीही कर, मग आता मला जे वाटतं तेच मी करणार आणि कोणीच काही बोलणार नाही. आणि तन्वी खूप चिडली आणि अर्जुनसुद्धा I don't care, चिडलीस तर चिड, पण मला टायगरसाठी हे केलंच पाहिजे असं म्हणून ऑफिसला गेला.